आणि हरतालिकेच्या पांढरं फूल, हे पीस घेतलेलं आहे. पेरू, रोजची जी देवपूजा आहे ती झालेली आहे. आणि हरतालिकेच्या पूजेसाठी काय साहित्य लागतंय ते बघूयात आपण. तर हा पाटा किंवा चौरंग देखील तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी सगळं फळं वगैरे आहेत. हे धोत्र्याचं फूल आहे, कणीस, सीताफळ आहे, आगरडा, या ठिकाणी डाळिंब आहे, केळी, वेगवेगळ्या प्रकारची पत्री घेतलेली आहेत, फुलं आहेत आणि या ठिकाणी निरंजन घेतलेलं आहे, दूध आहे, लाल आणि पांढरं फूल, हळदी कुंकू, अष्टगंध किंवा तुम्ही या ठिकाणी जे आहे ते गुलाल देखील घेऊ शकता. तांदूळ या ठिकाणी घेतलेला आहे, भस्म, घंटा, कापूर, वस्त्रमाळ, काडीपेटी या ठिकाणी नाणं घेतलेलं आहे. याच्यावरती टाकण्यासाठी हे पांढरं वस्त्र घेतलेलं आहे, ओटी भरण्यासाठी हे पीस घेतलेलं आहे, पाणी आणि महादेव बनवण्यासाठी या ठिकाणी वाळू जी आहे ती घेतलेली आहे. तर पूजेची संपूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे. तर पूजेला करणार आहे सुरुवात. तर बघा, कोणतीही पूजा करण्याच्या सुरुवातीला जर आपण त्याची पूर्वतयारी केलेली असेल तर आपल्याला वेळ फार कमी लागतो आणि आपली पूजा देखील अगदी छान होते. तर या ठिकाणी साडी जी आहे ती देखील मी घेतलेली आहे. तर त्यासाठी हे मंगळसूत्र जे आहे ते घेतलेलं आहे, साडी पिन, काही ज्वेलरी जी आहे ती घेतलेली आहे, नथ आहे. तर बघा, आज हरतालिकेची पूजा असल्यामुळे ही नथ जी आहे ती घेतलेली आहे. या ठिकाणी गजरा जो आहे तो घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बांगड्या आहेत, तर मॅचिंगच्या बांगड्या शोधणार आहे. आणि या आहेत लाल कलरच्या बांगड्या, तर या बांगड्या ज्या आहेत ते घालणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी वस्त्र जे आहे ना ते अंतरायचं आहे. तर पांढरं वस्त्र घ्यायचं आहे. आजची हरतालिकेच्या पूजेसाठी पांढरं वस्त्र जे आहे ते लागतं.
या ठिकाणी थोडेसे तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहेत. सुरुवातीला दिवा जो आहे ना तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता याला लावायचा आहे हळदी कुंकू. कोणतीही पूजा जी आहे ती सुरू करण्याच्या पूर्वी ना दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल जे आहे ते समर्पित करायचं आहे आणि त्यानंतर जी पूजा आहे ती तुम्ही सुरू करू शकता. तर या ठिकाणी दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता आचमन जे आहे ना ते करायचं आहे. तर या ठिकाणी डाव्या हाताने पाणी जे आहे ते उजव्या हातावर घ्यायचं आहे आणि तीन वेळेस मंत्र जे आहे ते म्हणायचं आहे, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः. त्यानंतर पूजेला जी आहे ती सुरुवात करायची आहे. हे बघा, हरतालिका हे महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी असलेलं व्रत आहे. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी ना सखी तपस्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे देखील म्हटलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे जे आहेत ते परिधान करायचे आहेत, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची पूजा जी आहे ती करायची आहे. बघा, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी चांगला जोडीदार मिळावा यासाठी हे जे व्रत आहे ते केलं जातं. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. गणपती येण्याच्या आदल्या दिवशी ना हे व्रत जे आहे ते केलं जातं. हरतालिका व्रतासाठी काय तयारी करायची आहे, कोणतं साहित्य घ्यायचं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे. शिवलिंग जे आहे ते मी तयार केलेलं आहे. भस्म जे आहे ते शिवलिंगाला अर्पित करायचं आहे, चंदन अर्पित करायचं आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात जी आहे ती करून घ्यायची आहे. कोणतीही पूजाना सुरुवात करण्याच्या पूर्वी गणपती बाप्पाची जी पूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पाला आव्हान करायचं आहे, त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा, चौरंग जो आहे तो मी घेतलेला आहे, पांढरं वस्त्र जे आहे ते टाकलेलं आहे. तर या ठिकाणी चौरंगावर पार्वती आणि शंकरांची स्थापना करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्ही माता पार्वतीची देखील मूर्तीची स्थापना करून त्यांची देखील पूजा करू शकता. या ठिकाणी वस्त्रमाळ जी आहे ना ती समर्पित करायची आहे आणि धूप दीप नैवेद्य दाखवून पूजा जी आहे ती संपूर्ण करून घ्यायची आहे. या ठिकाणी ना मी जे काही पत्री आणलेली आहे ती समर्पित करत आहे. वेगवेगळ्या प्रकारची ही पत्री आहेत. तर आजच्या दिवशी बघा महादेवाला वेगवेगळ्या प्रकारची जी पत्री आहे ती समर्पित केली जातात. अशोकाची पाने असतात, त्यानंतर बघा दुर्वाकार पत्रे असतात, कण्हेरीची पाने असतात, त्यानंतर बघा कंदवनाची पाने असतात, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने, सर्व प्रकारची पत्री, बेलाचे पान हे सर्व महादेवाला समर्पित करायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुले देखील आजच्या दिवशी महादेवाला समर्पित केली जातात. यामध्ये चाफ्याचे फुलं आहे, केवडा आहे, त्यानंतर कणेरीचे फूल आहे, वेगवेगळी फुले असतात. धोत्र्याचे फूल जे आहे ते देखील आजच्या दिवशी फार महत्त्वाचं आहे. शेवंतीची फुले, जास्वंदाची फुले, मोगऱ्याची फुले असे वेगवेगळ्या प्रकारची फुले महादेवाला समर्पित केली जातात. तर या ठिकाणी बघा बेलपत्र जे आहे ते मी एक एक करून असं महादेवाला समर्पित करत आहे. हे जे पांढरं फूल आहे ते माझ्याकडे एकच होतं, तर हे फूल व्हायचं आहे पार्वतीला. या ठिकाणी दिव्याला ही पाच प्रकारची फळं घेतलेली आहेत. हे आहे सीताफळ, डाळिंब, पेरू, केळी आणि या ठिकाणी कणीस जे आहे ते घेतलेले आहे. असे पाच प्रकारचे फळं घ्यायची आहे. या ठिकाणी ही जी ओटी आहे ती घेतलेली आहे. तर बघा या ठिकाणी तुम्ही बांगड्या घेऊ शकता. त्यानंतर जे काही पार्वती मातेला शृंगाराचं साहित्य लागतं ते देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी पूजा जी आहे ती माझी झालेली आहे. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्या प्रकारची पत्री जी आहे ती देखील वाहिलेली आहेत. पूजा करत असताना शंकराचे ध्यान जे आहे ना ते नक्कीच करायचं आहे. पूजा झाल्यानंतर माता पार्वती आणि महादेव यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे, त्यांची आरती करायची आहे. हे बघा दुसऱ्या दिवशी पहाटे उत्तर पूजा जी आहे ती देखील करायची असते. दही भाताचा नैवेद्य दाखवून आरती करून मग पूजा जी आहे ती तुम्ही काढू शकता. तर माझी पूजा जी आहे ती झालेली आहे. देवांची देखील पूजा जी आहे ती मी छान अशी केलेली होती. सकाळी सगळे देव स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. छान पूजा केल्यानंतर बघा मन देखील प्रसन्न असतं. आणि ज्या दिवशी विशेष पूजा असते ना तर त्या दिवशी मी देव वगैरे स्वच्छ असे धुवून घेते आणि त्यानंतर मग देवाची पूजा करते. तसं रोजच धुते, परंतु ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी विशेष असे सर्व देवांना जे आहे ते स्नान घालते आणि त्यानंतर मग पूजेची तयारी करून घेते. खूप छान आणि खूप प्रसन्न असं वातावरण आजच्या दिवशी घरातील होतं. तर या ठिकाणी कापूर जो आहे तो कापूर या ठिकाणी मी थोडासा जास्तच टाकत आहे, त्यामुळे घरातील वातावरण जे आहे ना ते खूप छान होतं. कापराचा वास मला फार आवडतो, त्यामुळे थोडंसं जास्तच कापूर या ठिकाणी मी टाकत असते. हे बघा ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये विशेष व्रताची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण एक वेगळंच पॉझिटिव्ह असं बनलेलं असतं. खूप छान असं घरातील वातावरण होतं. आणि सकाळी सकाळी घरामध्ये देवपूजा केलेली असेल तर घरातील वातावरण प्रसन्न असतं. संपूर्ण दिवस अगदी छान मस्त असा जातो. देवपूजा जी आहे ती सकाळी सकाळी झालेली आहे आणि आपण जर देवपूजा केलो, व्रत वैकल्य केलं तर मुलांना देखील या सर्व गोष्टींची सवय लागते, मुलांना या सर्व गोष्टींची माहिती होते आणि आपल्याबरोबर ते देखील करायला लागतात. तर सकाळी सकाळी मुलं शाळेला जाताना दिवा वगैरे लावतात, देवाला नमस्कार करतात आणि त्यानंतर शाळेला जातात. माझी पूजा जी आहे ती झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.